नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मक्यासाठी जी सेटिंग आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांना यावर्षी मक्याची लागवड करायची आहे, त्यांच्यासाठी मशीनची जी सेटिंग आहे हे त्यांना करता येत नाही. अशामध्ये मक्यासाठी जे चांगलं अंतर आहे ते म्हणजे साधारण आठ इंच किंवा नऊ इंच यापैकी दोनपैकी तुम्ही अंतर ठेवू शकता. आता प्रत्येकाची जमीन एवढी काय भारी नसते, त्याच्यामुळे मला तर वाटते मक्यासाठी दोन रोपातील अंतर जे आहे हे आपण आठ इंच ठेवलं पाहिजे. आठ इंच ठेवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला लागेल त्या ठिकाणी टोकन मशीनला दातं आठ ठेवावं लागेल, म्हणजे चार मशीनचे दातं काढायची आणि त्याला आपण आठ नंबरची ही पेसर जी आहे ही लागते. आता ही बसवायची कशी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण सेटिंग जे आहे हे तुम्हाला सोयाबीनसाठी कामी येणार आहे, मशीन कशी खोलायची, त्याचबरोबर मक्यालासुद्धा कामी येणार आहे की मशीन कशा पद्धतीने खोलायची. आता मशीन कशी खोलायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघून घ्या. आता ही आहे को कोणतीही कंपनी असो, टोकन मशीनची कोणतीही कंपनी असो, जेव्हा हे बॉक्स आहे बॉक्सच्या विरुद्ध बाजूला दोन बाण असतात ॲरो, जिथून आपण नटं खोलणार आहे ती जागा, त्या त्या ठिकाणी बाण बाण दिलेले असतात. कोणती मशीन असू द्या, कोण्या कंपनीची असू द्या, तर या ठिकाणी सुद्धा बाणं दिलेली आहेत. थोडंसं कॅमेरा समोर घे, बघू शकता दोन ठिकाणी बाण दिलेले आहेत. या ठिकाणी एक बाण दिलेला आहे आणि या ठिकाणी बाण दिलेला आहे आणि या ठिकाणी एक बाण दिलेला आहे. म्हणजे हे जे पहिला बाण आहे म्हणजे उजव्या हाताकडचा आपला, तर हे दोन स्क्रू जे आहे आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आणि याची जे शेवटला बसवायचे कसं हे सुद्धा सांगणार आहे मी. तर आपण पहिल्यांदा हे
स्क्रू काढून घेऊ.
हे दोन स्क्रू काढल्यानंतर आपला दात जे आहे हे बाहेर येते. बघू शकता दोन स्क्रू काढले, हे जेव्हा स्क्रू काढल्यानंतर आपला असा दात हे आरामशीर हे बाहेर निघते आणि एकाच ठिकाणावरून हे संपूर्ण दात जे आहे हे बाहेर निघत असतात, जसं की या पद्धतीने या पद्धतीने बाहेर निघतात. आणि जेव्हा आपण बसवतो तेव्हा याला हे जे गाला दिलेला आहे, जे खाचा म्हणतो आपण याला, हे खाचा जेव्हा बसवतो आपण तेव्हा हे या बाजूला मध्ये टाकून या पद्धतीने बसवायचं असते, अशी पद्धती बसवायची असते. आणि कोण्याही प्लेटवर जे तुम्ही याला जी प्लेट लावता, जसं की ही प्लेट आहे आठ नंबरची, याला ए साईड आणि बी साईड असं लिहून असते. बॉक्सची बॉक्सची जी साईड आहे ही साईड ही असते बी साईड आणि बॉक्सच्या विरुद्ध दिशेने ही असते ए साईड. कधी लक्षात घ्या, कोणतीही मशीन असू द्या असू द्या बॉक्सची बॉक्सची जी साईड असते ही बी साईड असते आणि बॉक्सची विरुद्ध साईड ही जी आहे ही ए साईड असते. जेव्हा आपण प्लेट बसवतो तेव्हा साईड कोणती आहे हे बघून घ्यायचं आहे, कारण की बरेचदा काही शेतकरी काय करायलेत उलटं सुलटं बसायलेत, त्यांना वाटते बसलं का बसलं, परंतु हे जे चुकीच्या पद्धतीने बसवत आहे तेव्हा मग शेवटला आपले दात जे म्हणतो आपण हे व्यवस्थित बसत नाही. त्याच्यामुळे ए साईड कोणती आणि बी साईड कोणती हे पहिल्यांदा समजून घ्या. आणि शेवटला बरेच जण म्हणतात की हे दात ठेवल्यानंतर इथून काही ठिकाणी मशीनचे शेवटचा दात दातावर स्क्रू येत नाही. त्याचं कारण म्हणजे हे जे आता हे दात आहे शेवटचा, आता हे समजून घ्या शेवटचा दात आहे. आता इथून आपण पूर्ण दात काढून घेणार आहेत, हे शेवटला दात इथं उरणार आहे. तर इथं कसा प्लेट बसवायची हे सुद्धा दाखवणार आहे मी. आपण पहिल्यांदा दात काढून घेऊ. एखाद्या वेळेस मशीन जे आहे ही दातं काढताना हार्ड जाते, अशामध्ये आपण या ठिकाणी ऑइल लावलं तरी चालते. जे आपण खोबऱ्याचं ऑइल जे आपण म्हणतो घरी लावतो ते ऑइल याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम स्मूथ हे जाणार आहे. कारण की मशीन जुने झालेले असतात, घासतात, त्याच्यामुळे हे हार्ड जाते. ते आपण पहिल्यांदा संपूर्ण मशीन खोलून घेऊ. बघू शकता संपूर्ण मशीन खोलून घेणार आहोत आपण. आता आपण बरेच वेळेस मशीन खोलल्यामुळे आपल्याला ही काहीच अवघड जाणार जात नाही. साधारण आपण दोन ते दोन ते तीन मिनिटांमध्ये संपूर्ण मशीन खोलून फिट करतो करू शकतो. परंतु तुम्हाला समजण्यासाठी आपण एकदम हळूहळू पद्धतीने सांगणार आहोत आपल्याला. एका बाजूला संपूर्ण दात आपण आणत आहोत आणि या ठिकाणी संपूर्ण दात असे हे निघतील. अशा पद्धतीने हे दात संपूर्ण निघले आहेत. आता जेव्हा हे इथं हे दात येते शेवटला, कोण्या मशीनला जेव्हा शेवटला दात येते तेव्हा काय करायचं, बरेच शेतकरी या दाताला काढतात, नंतर प्लेट लावतात. परंतु तसं न करता आपल्याला सोप्या पद्धतीने, जसं की मी तुम्हाला दाखवणार आहे, हे स्क्रू फक्त काढून घ्यायचे आपल्याला. शेवटचे दोन जे स्क्रू राहिले ते काढून घ्यायचे आणि याला बाहेर न काढता याला आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे सोपी पद्धत जी आहे ही सांगणार आहे. बघू शकता. आता काय करायचं, हे जे दात आहे शेवटचा, या दातावर जे स्क्रू आपले काढले या दातावर आपल्याला प्लेट बसवायची. ही जी आहे या जागी प्लेट बसवायची. तर काय करायचं, याला डाव्या साईडला, मशीनच्या डाव्या साईडला याला ओढून घ्यायचं आहे, म्हणजे सरकवायचं आहे. बघू शकता दात आपण काढला नाही आणि ही होलला होलसुद्धा आपण एकत्र आणलेले आहेत. आता क काय करायचं, ही जी प्लेट आहे ही प्लेट ए साईडला ए साईड, बी साईडला बी साईड या पद्धतीने इथून हे बसवून घ्यायचे आहे. बघू शकता एला ए, बीला बी असे बसवलेले आहे आणि इथं आपण पुन्हा हे स्क्रू या ठिकाणी लावून घेणार आहे.
एकदम सोपी पद्धत आहे, फक्त समजून घ्या. कारण की काल आपल्या एका सबस्क्रायबरनं मला रात्रीला मशीन खोलल्यानंतर बसवता येत नव्हतं बरं, तर त्यांना आपण रात्री थोडासा जास्त वेळ लागला, कारण की मशीनची सेटिंग त्यांनी संपूर्ण बिघडली बिघडली होती. तर हे अशा पद्धतीने ही प्लेट आपण तर या पद्धतीने बसवून घेतलं आहे आणि दाताला दात शिल्लक या ठिकाणी राहते. तर हे प्लेटला चिपकून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण बसवणार आहोत, समजून घ्या हा पहिला नंबर आहे आठ नंबरचा, म्हणजे पहिले प्लेट, त्यानंतर दात, त्यानंतर इथं प्लेट लागणार आहे. तर आता आपण प्लेट बसवून घेऊ. आठ नंबरची प्लेट बसवताना या बाजूनेच घ्यायचं. ही जी गाला असते थोडंसं क्रॉसमध्ये आपला, आणि हे या पद्धतीने बसलं पाहिजे. या पद्धतीने बसून असा असा दाबून घ्यायचं आहे, किंवा इथून सुद्धा बसते हे. त्यानंतर दात बसवला, त्यानंतर प्लेट, त्यानंतर दात, त्यानंतर प्लेट, त्यानंतर दात. या पद्धतीने एक प्लेट एक दात, एक प्लेट एक दात. आणि शेवटला आपले नेहमी कधीही स्क्रू आले पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेवटला जे आहे हे प्लेट येतात, त्याच्यामुळे मशीनची सेटिंग बिघडली म्हणून समजून घ्यायचं. शेवटला आपले जेव्हा दात येईल आणि दातावर स्क्रू बसेल ती सेटिंग योग्य आहे. हे प्लेट, त्यानंतर हे दात, हे असं आल्यानंतर त्यानंतर हे प्लेट, ए एला ए बीला बी बघून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर हे हे प्लेट, शेवटला आपला दात आला पाहिजे, बघू शकता. आणि या दातावर शेवटला दातावर आपला स्क्रू आला पाहिजे, बघू शकता. आता या ठिकाणी शेवटला दात आलेला आहे आणि दातावर थोडेसे आपण दोन हे स्क्रू या ठिकाणी लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण मशीनचं अंतर जे आहे हे वाढू शकतो. आणि हे मक्यासाठी अंतर आहे. आता हे आपण मशीनचे दात चार काढले, बघू शकता, एक दोन तीन चार, आठ नंबरची प्लेट वापरली आणि आठ दात या मशीनला बसलेले आहेत. आता याचं अंतर दोन रोपातील अंतर किती होणार आहे, तर हे होणार आहे आठ इंच. ज्या शेतकऱ्यांची भारी ते मध्यम स्वरूपात जमीन असेल अशा शेतकऱ्यांनी आठ नंबरची प्लेट वापरून आठ इंच दोन रोपातील अंतर हे करू शकता. आणि याच्यामध्ये आता व्हील कोणती वापरायची, बरेच शेतकऱ्यांना व्हीलचा जो प्रॉब्लेम आहे मक्यामध्ये तो येतो आहे. आणि जे शेतकरी जे शेतकरी नवीन असतील, पहिल्यांदाच मक्याची लागवड करत आहे, त्यांच्यासाठी खास करून जेव्हा तुम्ही मक्यासाठी व्हील वापरणार आहात, आता समजून घ्या, आता चार पाच व्हीला काढणार आहेत मी. आता समजून घ्या हे या समजून घ्या हा व्हील आहेत आणि हे हा समजून घ्या मका आहे. समजून घ्या, जेव्हा आपण याच्यामध्ये मक्याचे बी टाकतो, या याच्यामध्ये गाल्यामध्ये या मक्याचे बी टाकतो तेव्हा हे असं सरकून घ्यायचं आहे की मक्याचं बी हाताला लाग लागलं नाही पाहिजे, म्हणजे आरामशीर बसलं पाहिजे. आणि जेव्हा आपण दोन बिया टाकतो ह्याच्यामध्ये तेव्हा हे हाताला लागून साईडला सरकलं पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला याची सेटिंग करायची आहे. आणि त्याच्यात तुम्हाला डेमो घ्यायचा आहे पहिल्यांदा, जेव्हा तुम्ही व्हील वापरशाल असं बियाणं टाकून त्याचा डेमो घ्यायचा आहे. आणि डेमो घेताना जर तुमचे बियाणं जे आहे एक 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 पडत आहे आणि कुठं पडत नाही, समजून घ्या तुमचं एक एक बियाणं कुठे पडत आहे आणि मध्ये चार नंतर तुमचं एक रिकाम पडत आहे, म्हणजे बियाणं पडतच नाही. अशामध्ये जी व्हील तुम्ही वापरलेली आहे त्याच्यापेक्षा एक नंबरने व्हील जे आहे हे तुम्हाला मोठी वापरायची आहे. कारण की माझा अनुभव जे सांग आहे याच्यामध्ये तर ते म्हणजे तुमचे साधारण आठ झाडापैकी एकदा तुमचं रिकाम राहते. म्हणजे तुम्ही जर आठ झाडं लावले तर नव्वद झाड तुमचं रिकाम राहते, म्हणजे तिथे त्याची बियाणं हे पडलेलं नसते. आणि असं त्या ठिकाणी होते. जी तुम्ही व्हील वापरता त्याच्यामध्ये कम्फर्टेबल बिल बसलं नस बी बसत नसेल तर हा प्रॉब्लेम येते. तुम्हाला प्रत्येक जागी जर एक एक बी पडलं, एका जागी दोन बिया पडलं, काही अडचण नाही. ती पद्धत आपण म्हणता येईल चांगली पद्धत आहे, कारण की त्या ठिकाणी एकरी बियांची संख्या, झाडाची संख्या चांगली राहते आणि ती तशी उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने होते. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही मक्याची जी सेटिंग आहे हे आपण सांगितले आहे. आणि बियाणं काढताना दोन पद्धती आहेत त्याच्यामध्ये. बियाणं काढताना एक तुम्हाला याला एक गाला दिलेला असते, जे की हे या ठिकाणाहून तुमचं बी निघू शकते असं उघड उघडल्यानंतर. दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे समजून घ्या. सॉरी, ज्या ठिकाणी तुम्ही जी व्हील बसवता, हे जे अशा व्हील बसवता याच्यामध्ये, तर हे दोन्ही व्हीला काढून घ्यायचे आहेत. दोन व्हीला असतात, त्याच्यामध्ये झिरोची असते एक आणि एक दुसरी एक जे तुम्ही वापरत आहात ती. तर ते दोन्ही व्हीला काढून घ्यायच्या आणि मशीनला थोडंसं आपल्या फारीवर वगैरे ढकलायचं, म्हणजे एका ठिकाणाहून साधारण वीस चाळीस दाणे जे आहेत हे बाहेर पडतील. म्हणजे असं सुद्धा तुम्ही बियाणं काढ काढू शकता. बरेच शेतकरी असं करतात, असं बियाणं टाकतात उलटं या पद्धतीने, असं बियाणं काढायला उशीर लागते आणि बियाणंसुद्धा चांगलं निघत नाही. आणि अजून एक मशीनचा जो प्रॉब्लेम आहे ते म्हणजे बरेचदा काय होते, मशीन ढकलताना एकदमच अशी जसं आपण म्हणतो की ब्रेक लागला, तो जो प्रकार आहे तो म्हणजे तो प्रकार जे आहे हे या या प्रकारामध्ये मोडते. बरेच शेतकरी काय करतात, शेतामध्ये मशीन जेव्हा आपण नेतो हे डोक्यावर उचलून नेतात, एखादी चुंबळ वगैरे करून डोक्यावर, आणि हे जे भाग आहे हे हे मधलं हे रेड भाग याचा हे मधले मधल्या भाग जब दबलं जाते आणि यातले जे दोन गुटके आहेत पांढरे तर हे याला यालाच अडकतात. म्हणून हे जे एकदम मशीन चालवता चालवता एकदम ब्रेक लागल्यासारखं जे आपण म्हणतो तो मधला भाग नसून याचा प्रॉब्लेम असतो तो. तर हे समजून घ्या. जर तुम्हाला असं वाटलं तर एक रात्रभर तुम्हाला याला काहीतरी या बाजूला थोडंसं काडी वगैरे आपण लावायची आहे आणि असं बाहेरच्या बाहेरच्या साईडने याला ओढून धरायचं आहे. म्हणजे रात्रभर याला ठेवलं तर हे प्लास्टिक जे आहे थोडंसं तणलं जाते आणि तो प्रॉब्लेम जे आहे हे अडकायचा हे प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेटिंग जी आहे ही करता येईल मक्यासाठी. तर हात हातचा व्हिडिओ जो आहे जर तुम्हाला आवडला असेल तर इतर मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून मक्यामध्ये सेटिंगमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर बिनधास्त फोन करा, बाकीच्यांना आपण समजून सांगू. धन्यवाद.